ट्रॉफिकचं नियमन करत होतो. सकाळी सात वाजल्यापासून आम्ही कर्तव्यावर होतो मी. तर साधारण आठ साडेआठ वाजता एक दोन इसम माझ्याकडे धावत आले, म्हणजे सर त्या रेल्वे ट्रॅकवर एक वय एक स्त्री पडलेली आहे, तिला जर जखमी अवस्थेत आहे ती आणि जिवंत आहे, हालचाल फक्त थोडी करते. तर तात्काळ मी तिथे आमचे दुसरे पर्यायी माणसं सिग्नलला उभे करून मी आणि माझे दोन कॉन्स्टेबल, दोन तीन कॉन्स्टेबल मी तात्काळ तिथं धावत गेलो आणि ती स्त्री रेल्वे ट्रॅकवरच प पडलेली होती, अनकॉन्शियस होती. मग तिला आम्ही सुरुवातीला ट्रॅकवरून साईडला केलं, बाजूला केलं तिला. अजून एक पाच दहा मिनटं जर आम्ही तिला बाजूला केलं नसतं तर दुसरी लोकल गाडी आली असती तर कदाचित तिचा जीव गेला असता. पण आम्हाला जशी माहिती मिळाली तर आम्ही तात्काळ जाऊन तिला रेल्वे ट्रॅकच्या पहिले बाजूला केलं. नंतर मी कंट्रोलला कॉल करून आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून जी आर पीच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर उपचार झाले.
अ, सर, बरेच ठिकाणी बरेच वेळा असं बघ अ, असं बघत बघतात की अ, पोलीसमध्ये असं असतात की ज्यामध्ये अ, असे घटनामध्ये ते आपल्या जबाबदारी झटकतात, पण आपण अ, इथे ट्रॅफिकचे असून आपण तिथे जी आर पी ते इकडे जाऊन आपले कर्तव्य बजावलं, त्याच्यातमध्ये काय सांगा?
आम्हाला आमचे वरिष्ठांचे आदेश आहेत तसे आणि एक माणुसकीच्या दृष्टिकोनातून किती हद्द कोणाची आहे, रेल्वेची आहे काय आहे, मला असं वाटलं की मी पहिले त्या स्त्रीचा मला जीव वाचवता आलं ते माझ्यासाठी खूप कौतुकास्पद होईल म्हणून मी गेलो आणि तिचा जीव वाचवण्याचा मी प्रयत्न केला आणि परमेश्वरानेच खरोखर यश दिलं तिला. म्हणजे आज डिस्चार्जही दिले घरी आणि त्यांच्या घरच्या लोकांनी नंतर आम्ही चौकशी केली, ती पालघर पालघरची होती आणि पालघरला तिच्या नातेवाईकांनी आम्हाला खूप ॲप्रिशिएट केलं की तुमच्यामुळे आमची आई जिवंत आहे वगैरे असं. त्यातच आमचं समाधान आहे.
अ, बरेच वेळा असं बघितलं जातं की पोलिसांनी लोक शिव्या घालतात किंवा व- अ, वाईट नजरेने काय ते देतात, पण जर असं अ, असं गोष्टी करताना, असे घटना करताना जर आप पोलिसांना शाबासकीची थाप भेटते तर कसं वाटतं सर?
असं काही नाही की आमचे पोलीस पण मनुष्यच आहे, तेही चांगलं काम करतात. तर आमचा जो वाईट चेहरा तुम्ही प्रेसपुढे दाखवतात तसं काही नाही. आमच्यातले बरेच लोक आहेत, सर्व माणुसकी धरून आम्ही काम करतो, दिवस रात्र मेहनत करतो. त्याबद्दल तुमचं पण आम्हाला सहकार्य वारंवार मिळतं, आमच्या वरिष्ठांचं पण आम्हाला खूप सहकार्य असतं.
अ, आपल्या कार्याचे कौतुक नेहमीच लोकांना बघायला भेटलंय. अ, जसं ट्रॅफिकच्या असेल किंवा काही असं दिवाळीमध्ये पण काही अ, या कोपरीमध्ये बोललं की अ, खूप मोठ्या प्रमाणात इथे ट्रॅफिक होतं, तरीसुद्धा आपण इथे चांगलं कर्तव्य ब बजावलं आणि हा एक नवीन एक लोकांना उदाहरण दिलं, त्याच्यामध्ये काय सांगाल?
दिवाळीत पण मला वाटलं की आपण दिवाळीला लोकांना शुभेच्छा देऊ, ट्रॉफिकचं नियमांचं कसं पालन होतं त्याप्रमाणे त्यांना मी माझ्या परीने मला जेवढं पॉसिबल आहे वरिष्ठांचे परमिशन घेऊन त्यांच्या मार्गदर्शनानेच मी काम केलं आहे. कालच्या घटनेत मला एक महत्त्वाचं लोकांना हा संदेश द्यायचा आहे की जे लोक माझ्याकडे धावत आले, ज्यांनी मला इन्फॉर्मेशन दिली, ते खूप देवासारखे आले असं मी समजतो. कारण की लोक पोलिसांना सांगायला घाबरतात की बाबा आम्हाला त्रास होईल, आमचं स्टेटमेंट होईल. ते आमच्याकडे आल्यावर ते एकदम आले आणि नंतर मी साहेब आम्हाला त्रास नको व्हायला, आम्हाला काही व्हायला नाही. म्हटलं काही होणार नाही, मला फक्त तुम्ही दाखवा ती स्त्री कुठल्या ट्रॅकवर पडली.
तर मी ते दोघं दोघं जे इसम आले होते त्यांचं पण मी खूप मला खूप कौतुक करावंसं वाटतंय त्यांना. असंच मी लोकांना सांगतो की अशी काही घटना घडली तर तात्काळ पोलिसांना सांगा, जेणेकरून कुठलाही अनर्थ आपल्याला टाळता येईल.
आता ती महिलाची स्थिती कशी आहे, त्यांच्या घरच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
ती महिला आता अगदी व्यवस्थित आहे, पण ती घाबरलेल्या स्थितीत आहे, ती बोलत नाही असे त्यांच्या घरच्या लोकांनी सांगितले. पण ते घरचे लोकां लोक खूप आम्हाला ॲप्रिशिएट करतायत फोन करून वगैरे की साहेब तुम्ही खूप छान काम केलं आणि तुमचे आमच्यावर पोलीस खात्याचे आमच्यावर खूप उपकार होतील, तुम्ही आमच्या आईला जिवंत ठेवलं.